त्यामुळे भाजप आता ग्रामीण लोकांचाही पक्ष होतो असं या इतिहासातून दिसतं.
का 2014 नंतर भाजप शहराचाही झाला आणि ग्रामीणचाही झाला. 2014 पासून कुठलीही निवडणूक तुम्ही काढा महाराष्ट्रामध्ये, 14 नंतरच्या झालेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये शहर आणि गाव सगळीकडे भाजपने विजय मिळवलेला आहे, सगळीकडे मतं मिळवलेली आहेत. अगदी आपण जर विचार केला की त्यातल्या त्यात आमचा परफॉर्मन्स हा जो काही 24च्या लोकसभेमध्ये खाली गेला त्यावेळी आमची मतं कमी झालेली नाहीत, त्याही वेळी आम्ही 0.5% हरलो, पण त्यावेळी ग्रामीण भागातही अतिशय उत्तम मतं आम्ही घेतली आहेत. भाजप हा सर्व जातींचा, सर्व समाजांचा आणि सर्व भौगोलिक अशा पद्धतीनं विस्तार असलेला पक्ष आता महाराष्ट्रात झालेला आहे. महाराष्ट्राचा नंबर 1 पक्ष हा भाजपच आहे.